नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 1 मे 2024. चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. महाराष्ट्रातील मागील 15 दिवसापासून हवामानात मोठा बदल पाहायला मिळत आहे. राज्यात कुठे अवकाळी पावसाने चांगलं झोडपून काढलं तर कुठे उष्णताची लाट पाहायला मिळत आहे. विदर्भ मराठवाड्यात गेल्या 2 आठवड्यापासून अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे, तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात उन्हाचा तडका वाढताना दिसत आहे. आजही विदर्भ मराठवाड्यात अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे, तर या उलट मुंबई ठाणेसह कोकणात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते कृषी मंत्री होते. इथल्या बलाढ्य नेत्यांनी दिल्लीवर राज्य केले तेव्हा उसाला FRP 200 रुपयाच्या आसपास होती. त्यावेळी मी गुजरातचा मुख्यमंत्री होतो, तेव्हा साखर उद्योगावरून त्यांना अनेकदा पत्र लिहिली, त्यांची भेट घेतली, मात्र त्यांनी यावर कानडोळा केला. त्यांनी देशातील शेतकऱ्यांची निराशा केली. पण आता मोदीच्या कार्यकाळात ऊसाचे FRP सुमारे 350 रुपये झाले असल्याचे मोदी यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. लोकसभा निवडणुकीचे मतदान मे ते जून दरम्यान होणार असल्याने आचारसंहिता लागू असल्याने पुढील हप्ता जून महिन्यात पाठवला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 4 जून रोजी निकाल जाहीर होतील आणि त्यानंतर नवीन सरकार स्थापन केले जाईल. तथापि निवडणूक आयोगाकडून परवानगी घेतल्यानंतर मोदी सरकार हप्ता लवकर जारी करू शकते, जेणेकरून त्यांचा निवडणुकीत फायदा होऊ शकेल. सध्या अंतिम तारखेपर्यंत कोणतीही अधिकृत पुष्टी करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांना अद्ययावतासाठी PM किसानच्या अधिकृत वेबसाईटला लक्ष ठेवावं लागेल. या ठिकाणी कृषी उत्पादन वाढवणे, शेतकऱ्यांना निश्चित परवाना मिळणे, पीक विविधतेला चालना देणे, कर्ज उपलब्धता वाढवणे इत्यादी सुविधा पुरवल्या जातील. केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेत यश त्यांनी पुढे सांगितले की या माध्यमातून शेतकऱ्यांची जोखीम कमी करता येईल असे सुद्धा सांगितले आणि त्यांना योग्य वेळी विमा संरक्षण देऊन सक्षम केले जात आहे. या व्यतिरिक्त मृदा आरोग्य कार्डद्वारे शेतकरी त्यांच्या शेतातील मातीतील असलेल्या पोषक तत्वाची स्थिती तपासू शकतात, ज्याच्यामुळे त्यांना पीक उत्पादन वाढवण्यास या ठिकाणी मदत होते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आगामी दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा हंगाम आहे. जिल्ह्यात खते, बियाणे, कृषी निविष्ठा आदीची कमतरता जाणवणार नाही याबाबत दक्षता घेऊन खरीप हंगामाचे सूक्ष्म नियोजन करावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहे.
पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषीविषयक माहिती. शेतकऱ्यांना बांधावर मिळवण्यासाठी प्रात्यक्षिकाची संख्या वाढवावी. नॅनो युरिया वापर वाढवण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून नॅनो युरियाचा वापर वाढवावा. शेतकरी बांधवांना वेळेत बियाणे उपलब्ध व्हावे यासाठी परिपूर्ण नियोजन व कारवाई करावी, असं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आपला महाराष्ट्र हा सहकाराची जननी आहे. यामुळे आम्ही येथे सहकाराचे जाळे अधिक घट्ट करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गेल्या 10 वर्षात राज्यात शेतकरी संघाच्या माध्यमातून नवे APO तयार करण्यात आले आहे. तसेच जगातील सर्वात मोठी गोदाम योजना देखील सुरू करण्यात आली आहे. हजारो गोदाम यातून करण्यात आले असून याचे काम सहकारी संस्थांकडे देण्यात आलं असल्याचं म्हटलं आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. श्री रजत कुमार मिश्रा, सचिव, खते विभाग, भारत सरकार यांनी आज पुसा, नवी दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय कृषी परिषद खरीप हंगाम सन 2024मध्ये खते वापर आणि उपलब्धता या विषयावर सर्वसमावेशक माहिती दिली आणि शेतकऱ्यांना माहिती दिली की खरीप हंगामासाठी खताची उपलब्धता, वेळेवर. एकात्मिक खत व्यवस्थापन प्रणालीची माहिती देताना त्यांनी जमिनीची सुपीकता वाढवणे, पिकाची उत्पादकता वाढवणे, मातीच्या आरोग्यासाठी आवश्यक पोषक घटकांचे महत्त्व, शिफारसी प्रमाणात खतांचा वापर करणे आदी मुद्द्यांवरही सविस्तर माहिती दिली. या ठिकाणी म्हटले की महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज परभणी विभागातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या 6 जिल्ह्यांमध्ये यावर्षीच्या 2024-25 खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, मूग, उडीद, जूट या पिकांचा मिळून एकूण 19,422 हेक्टरवर बीजोत्पादन कार्यक्रम प्रस्तावित करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.